ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये AI संदर्भात आज एक बैठक होणार आहे. यासाठी शरद पवार आणि अजित पवार उपस्थित राहणार आहेत. shivajinagar येथील साखर संकुलात आज दुपारी 2 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माजी मंत्री jayant patil आणि dilip valse patil देखील या बैठकीला उपस्थित असणार आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी mickey ghai. मिकी, आपण बघितलं की राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि अजित पवार यांचा पक्ष सततच एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतात आणि त्यात आज पुन्हा एकदा अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार आहेत.
अगदी या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण जर आपण बघितलं तर शेती क्षेत्रात AIचा कशा पद्धतीने वापर करून शेतकऱ्यांचा फायदा करता येईल या संदर्भातली ही बैठक आहे. पुण्यातील साखर संकुल या ठिकाणी 2 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. त्या बैठकीला जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी शरद पवार अर्थात स्वतः शरद पवार त्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar हे देखील त्या बैठकीला उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर jayant patil असतील, dilip valse patil असतील, हे सगळेजण जे vasantdada sugar institute या इन्स्टिट्यूटचे पदाधिकारी आहेत आणि त्याचबरोबर शरद पवार या इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आहेत. त्यामुळं या बैठकीला हे सगळेजण एकत्र येणार आहेत आणि सगळ्यांचं लक्ष या बैठकीकडे खास लागलंय, कारण गेले काही दिवस चर्चा होतीये ती म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी अर्थात शरद पवार आणि ajit pawar पुन्हा एकत्र येण्याची.
हो
जसं आपण बघतोय, काल rohit पवारांनी देखील सांगितलेलं आहे की supriya sule हे विदेशाच्या दौऱ्यावर आहेत, ते 5 तारखेला पुन्हा राज्यामध्ये आल्यानंतर पक्षाची एक बैठक होणार आहे आणि त्यानंतरच पुढची दिशा आणि भूमिका ही स्पष्ट होईल. परंतु आज शरद पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar एकत्र या बैठकीनिमित्तानं एकत्र येत आहेत. कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा फायदा होईल AIच्या माध्यमातून मात्र.
हो, खरंय मिकी, त्यामुळे या संपूर्ण चर्चांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि अजित पवारांची ही भेट महत्त्वाची आहे आणि याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.